नमस्कार, मी वैष्णवी, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत घडलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
आता सविस्तर बातम्या. सदर बाजार पोलिसांनी चार महिन्यांपासून फरार असलेल्या गुटखा माफियाच्या मुसक्या आवळल्या आहेत. संदीप भूमकर असं या गुटखा माफियाचं नाव असून त्याला पोलिसांनी राजूर इथून अटक केली आहे.
सदर बाजार पोलीस ठाण्यात अन्न सुरक्षा अधिकारी प्रशांत सुरेश अजिंठेकर यांच्या फिर्यादीवरून प्रतिबंधक गुटख्यावर कारवाई करत चार महिन्यांपूर्वी गुन्हा नोंद करण्यात आला होता. या गुन्ह्याचा प्राथमिक तपास पोलीस उपनिरीक्षक दीपाली शिंदे यांनी केला. यामध्येच त्यांची बदली झाल्याने हा गुन्हा पोलीस उपनिरीक्षक गवई यांच्याकडे सोपवण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस उपनिरीक्षक गवई यांनी पथकासह चार महिन्यापासून फरार असलेला संशयित गुटखा माफिया संदीप भूमकर याला अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अटक केली असून त्याला न्यायालयात हजर केला असता दोन दिवसाची पोलीस कोठडीही सुनावण्यात आली आहे. पुढील कारवाई सदर बाजार पोलीस करतायत, अशी माहिती सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी MCN न्यूजशी बोलताना दिली आहे.
तर काय कारवाई?
पोलीस स्टेशन सदर बाजार, गुन्हा क्रमांक दोनशे एकोणचाळीस ऑब्लिक पंचवीस, कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस बी एन एस, त्याचप्रमाणे कलम एकावन्न आणि बावन्न अन्न सुरक्षा कायदा दोन हजार सहा हे अन्न सुरक्षा अधिकारी प्रशांत सुरेश अजिंठेकर यांच्या फिर्यादीवरून आपल्याकडे गुन्हा दाखल झाला होता आणि याचा पूर्व प्राथमिक तपास P S I Shinde madam यांनी केला होता आणि त्यांच्या बदलीनंतर आता पी एस I Gavai हा तपास करत आहे. यात आरोपी एक आहे, त्या संदीप भूमकर हा जवळपास चार महिन्यांपासून फरार होता. त्यांना दिनांक अठ्ठावीस सात पंचवीस रोजी आपल्या टीमनं पकडलेला आहे आणि अटक करण्यात आलेली आहे. सध्या ते पोलिसांच्या ताब्यात असून कोर्टाने त्याला दोन दिवसांचा रिमांड मंजूर केलेला आहे. सदरचा तपास हा सध्या पी एस I Gavai हे करत आहे.
त्या गुन्हेगारी प्रवृत्तीचा आरोपी आहे.
हे त्याच्यावर इतरही जुने गुन्हे आहेत, ज्याच्यामध्ये गुटखा विक्री करणे या संबंधात त्यांचे जुने रेकॉर्ड आहेत.
त्याही संदर्भात आपण तपास करत आहोत.
जालना शहरातील शनी मंदिर परिसरामध्ये संशयितरित्या उभ्या असलेल्या तरुणाकडे धारदार खंजर असल्याची माहिती कदीम जालना पोलिसांना मिळाली होती आणि नमूद ठिकाणी पोहोचून तरुणास ताब्यात घेऊन खंजीर आणि मोटरसायकल त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आली आहे. या तरुणाच्या मोटरसायकल डिक्कीतून हा धारदार खंजीरही जप्त करण्यात आला आहे.
चंदनझिरा भागातील सुंदरनगर येथील शेख सलीम शेख कलीम हा तरुण शनी मंदिर जवळून मानधाना मेडिकल शेजारी उभा असताना त्याच्या मोटरसायकलच्या डिक्कीत धारदार खंजीर असल्याची माहिती कदीम जालना पोलिसांना मिळताच पोलिसांनी तेथे पोहोचून शेख सलीमची झडती घेऊन मोटरसायकलची तपासणी केली असता डिक्कीत धारदार खंजीर आढळून आला. पोलिसांनी शेख सलीमला ताब्यात घेऊन खंजर आणि मोटरसायकल जप्त केली आहे. सदरील कारवाई ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या नावाखाली कदीमचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक डी एस मोरे, पोलीस नाईक बाबा गायकवाड, संदीप चव्हाण, अशफाक शहा, बलराम जारवाल, रावजी राठोड यांनी केली आहे.
जालना शहरातील तुळजाभवानी नगर येथील नागरिक सध्या विविध नागरिक समस्येमुळे त्रस्त आहेत. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनानं वेळीच लक्ष घालून या नागरिक समस्या दूर कराव्यात अशी मागणी येथील नागरिकांकडून केली जाते. आमचे प्रतिनिधी सुनील खरात यांनी या परिसरात जाऊन आढावा घेतलाय, पाहूयात.
जालना शहरातील तुळजाभवानी नगर आणि मुळेनगर या परिसरात आपण आलो आहोत. इथं बऱ्याचशा नागरिक समस्या आहेत, ते आपण काही नागरिकांच्या जाणून घेऊया. येथील स्थानिक नागरिक आहेत, त्यांची आपण माहिती किंवा जाणून घेऊयात. सर, मला तुमचं नाव सांगा आणि काय नागरिक समस्या आहेत?
माझं नाव मनोज कुमार नरेश कुमार ताल्ला, मी रहिवासी तुळजाभवानी नगर जालना. आमची नागरी समस्या अशी आहे साहेब, मागील चार पाच महिन्यापासून ड्रेनेज लाईन जी आहे ते पूर्ण चोकअप झालेलं आहे. आता चोकअप झाल्यावर आम्ही वारंवार महानगरपालिकेला तिथे निवेदनं दिले होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा आज न उद्या, आज न उद्या हे सर्व होऊन जाईल. पण आता ते न होता आज चार पाच महिने झाले या समस्येला. आता आता दात कोणाकडे मागावं, वारंवार निवेदनं देऊन सुद्धा काम होत नाही. आता काय करावं काय नाही. आता या आप, आपल्या माध्यमातूनही मी नम्र विनंती करतो की बाबा हे जे ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, रोड, ना, नाली, घंटागाडी असेल, त्या घंटागाडीची जी काही समस्या आमची आहे, हप्त्यामधून दोन वेळा येतं असं नागरिकांचं आमचं आमचं म्हणणं आहे. तर ह्या या ठिकाणी या सर्व समस्या आपल्या माध्यमातून मी नगरपालिकेला पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर या सोडवण्यात सोडवण्यात यावे ही नम्र विनंती करतो.
आपल्याकडे काही महिला पण आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ की काय नागरिक समस्या आहेत म्हणून. ताई, मला तुमचं नाव सांगा आणि काय नागरिक समस्या आहे आपल्या वार्डात?
माझं नाव माझं नाव वैशाली शिंदे आणि आमचे बरेच तुम्ही सांगा.
सांग सांग ना.
आजी, तुमचं नाव सांगा आणि काय समस्या आहेत?
माझं नाव द्रौपदी शिंदे. आमच्या नाल्याचा प्रॉब्लेम, रोडच्या पुढे खड्डे पडले पूर्ण, माझ्या घरात पाणी शिरलं, माझ्या बेसिंग मध्ये पाणी पूर्ण, याच्यामध्ये पाणी शिरलं. येऊन पहा तुम्ही त्या नालीचं घरातून याच्यातून पूर्ण आहे.
घंटागाडी वगैरे येते का?
हा, घंटागाडी कधी येते कधी हे होते, येते घंटागाडी. पण हे रोडचा पूर्ण माझ्या दारापुढं पाणी साचलं, माझ्या घरात बेसिंग मध्ये पाईपामध्ये पूर्ण पूर्ण घरातलं पाईपलाईन फोडलं, माझ्या घरातून पाणी गल्लीमधून येऊन राहिलं. माझे लहान लहान लेकरं आहे, मी बिमार माणूस आहे. दीड महिन्यात फक्त आता दोन दिवस झाले मी घराच्या बाहेर येऊन राहिले. माझं मनुष्य दम्यानं हे आहे सगळं, आम्हाला तो त्रास सोसवान नाहीये.
काय मागणी राहील आता तुमची नगरपालिकेला?
तुमचे आमचे पाईपलाईन हे पाण्याचं हे आउटलाईन ही बरोबर करून द्यावी, हे दारासमोर गड्डे पडलेले हे भरून द्यावे. हा,
नाही, तुम्ही काय सांगाल, काय नागरिक समस्या आहे तुमच्या?
हे बघा, आमच्या घरापुढे पूर्ण झालेलं आहे आणि ते पूर्ण चोकप वगैरे ते ते नीट करून द्यायचं. आणि घंटा गाडी दोन दिवसाला एकदा यायला पाहिजे. आणि आमच्या लेकरांना आम्हाला खूप त्रास होत आहे, लहान लहान लेकरं आहे आमचे. ते येऊन पाहिलं तरी आम्ही कितीदा गेलो तिथं समस्या घेऊन, करणार करणार म्हणले पण त्यांनी काही आले नाही आणि पाहिलंही नाही. मग ते
प्रभागात घंटागाडी किंवा स्वच्छता कर्मचारी कोणीच येत नाहीत का?
नाही नाही कोणीच येत नाही. म्हणलं त्याच आठवड्यात एकदा येतात, मग पुन्हा तेच चालू असतं आमचं. तुम्ही बघा आमच्या घरापुढे किती आहे, सात महिन्यापासून हे त्रास चालू आहे आम्हाला.
तुम्ही माझ्या घराचं हे घ्या की कुठून पाईपलाईन हे करून दिलेलं आहे.
नाही, तुम्ही काय सांगाल, बोलाल का?
बोला बोला बोला. हेच ना आलीच.
आता आपण सर्व महिला आणि पुरुष जे स्थानिक नागरिक आहेत यांच्या समस्या जाणून गेल्यात. इथं घंटागाडी येत नाही किंवा स्वच्छता आणि ड्रेनेजचा खूप प्रॉब्लेम आहे. तर या या नागरिकांनी आपल्याकडं समस्याचं गाऱ्हाणं मांडले. बघूयात महानगरपालिका याकडे काय गांभीर्याने लक्ष देते. Sunil Kharat, M C N reporter, Jalna.
ग्रामीण भागातील शबरी घरकुल योजना, रमाई आवास योजना, अहिल्याबाई होळकर योजना आणि यशवंतराव चव्हाण घरकुल योजना अशा विविध योजना ग्रामीणमध्ये राबवल्या जातात, परंतु खऱ्या लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ मिळत नसल्याची तक्रार करण्यात आली आहे. एका कुटुंबातील दोन ते तीन जणांना लाभ मिळाल्याची तक्रार महाराष्ट्र राज्य किसान सभा जिल्हाध्यक्ष यांच्याकडून करण्यात आली आहे.
गोरगरीब कष्टकरी ग्रामीण भागातील शबरी घरकुल योजना, रमाई आवास योजना, यशवंतराव चव्हाण घरकुल, पीएम घरकुल योजना असून खऱ्या लाभार्थ्यांना लाभ न देता ग्रामपंचायत पातळीवर ज्या लाभार्थ्यांना खरंच घरकुलाची आवश्यकता आहे अशा लोकांना न देता ज्या लाभार्थ्यांना घरकुलाची आवश्यकता नाही त्यांच्याकडून आर्थिक देवाणघेवाण करून घरकुल योजना मंजूर करून देतात. अशा ग्रामपंचायत गटविकास अधिकारी पातळीवर कर्मचाऱ्यांशी संगनमत करून घरे न बांधता जिओ टॉगिंगचे फोटो खोटे दाखवून बिले उचलली जातात. आणि तसेच ग्रामीण भागात सिंचन विहिरी सुद्धा अशाच प्रकारे ग्रामपंचायत गटविकास अधिकारी पातळीवर कर्मचाऱ्यांशी चिरीमेरी घेऊन लाभ दिला जातोय. वंचित लाभार्थी हे गाव पातळीवर लढू शकत नाही आणि कर्मचारी दाद देत नाही असा आरोप महाराष्ट्र किसान सभा जिल्हाध्यक्ष कॉम्रेड प्रल्हाद पडूळ यांनी केले. जालना तालुक्यासह जिल्ह्यात प्रत्येक गावात हा भ्रष्टाचार झाल्याचे अधिकारी यांना निदर्शनास आणून दिले असून यावर जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष देतील का असा सवाल उपस्थित केला जातोय.
आज महाराष्ट्र राज्य किसान सभेमार्फत आपण जे वसंत नाईक वस्तीमुक्त जी योजना होती, अहिल्याबाई होळकर होती, पी एम मोदी पंतप्रधान आवास योजना आहे आणि शबरी आवास योजना आहे, ह्या योजना खऱ्या लाभार्थ्यांना न देता जे आर्थिक देवाणघेवाणातून जे व्यवहार झालेले आहे अशा लोकांना दिले गेलेले आहे. आणि हे व्यवहार कुठंतरी थांबावे, ज्या खरोखर वंचित लोकांना घरकुल पाहिजे ना अशा लोकांना घरकुल मिळावे अशी आमची महाराष्ट्र राज्य किसान सभेची मागणी होती. आणि आम्ही ही मागणी सतत चार महिन्यापासून लावून धरलेली होती. आम्ही या अगोदर तेरा तीनला ग्रामीण यंत्रणामध्ये जे आंदोलन केलं होतं त्याचं आम्हाला पत्र दिलं, त्याच्यावर कुठलीही अंमलबजावणी केलेली नाही. आणि खरोखर जे चोवीस तेवीस चोवीसचा जो जिल्ह्यामध्ये वसंत वसंत चव्हाण योजनेचा जो निधी कोठा आलेला होता दोन हजार एकशे पासष्ट घरकुल, तर हे पूर्ण बोगसपणे वाटले गेलेले आहे आणि खऱ्या लाभार्थ्यांना दिलेलं नाही. जे लाभार्थी त्यामध्ये बसतात अशा लोकांना दिलेलं नाही. फक्त जे ग्रामपंचायतचे जे कर्मचारी असतील, ग्रामपंचायतचे अधिकारी असतील, बी डी ओ असतील, इंजिनियर असतील, याला संगमत करून बोगस घरकुलाची यादी आम्ही प्रकल्प विका विकास अधिकाऱ्याला दिलेली आहे. आणि सुशील कुमार पठारे म्हणून आहे, त्यांना आम्ही सकाळी भेटलो तर ते खूप चिडले की त्यांचेच कर्मचारी त्यांच्या सह्या चार चार महिन्यापासून त्याच्या सह्या त्याच्या रजिस्टरला नाही आहे, मग ही यंत्रणा चालते कशी, अशी आमची एक मागणी आहे. आणि ह्या पुढे आम्ही खरोखर
तुमच्या गावात भ्रष्टाचार झाला आहे असा आपला आरोप आहे.
हां तर आमचा जी यंत्रणामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे आम्ही ती पुराव्यासहित दिलेला आहे. आणि जिल्ह्यामध्ये काल आम्ही शिवसाहेबांना भेटलो, त्यामध्ये घनसावंगी असेल, परतूर असेल, मंठा असेल, जालना असेल, बदनापूर असेल, इतक्या तालुक्याचे आम्ही भ्रष्टाचार कसा झाला हे आमच्या शिष्टमंडळाला दाखवून दिलेलं आहे. आणि येत्या काळात ह्यावर जर थांबून थांबवलं नाही आणि येणाऱ्या खरोखर लाभार्थ्यांना घरं भेटले नाही तर आम्ही हे जनता रस्त्यावर घेऊन उतरू. आणि महाराष्ट्र राज्य किसान सभा ही न्याय हक्कासाठी लढणारी संघटना आहे.
भ्रष्टाचार नेमका कसा झाला आहे, कसं सांगाल?
भ्रष्टाचार ज्या लाभार्थ्यांना घर पाहिजे त्या लाभार्थ्यांना घरं भेटले नाही, ज्या लाभार्थ्याचे आर सी सीचे घरं आहे अशा लाभार्थ्यांना घरं भेटले, कुठं घर बांधल्या गेलेलं नाही आणि घर न बांधता त्यांना पेमेंट तीन तीन हप्ते पडलेले आहे. आणि आमचे आदिवासी असल ह्या लोकांचे बेसिमेंट झाले, यांचे घराचे बांधकाम झाले, यांना हप्ते पडत नाही. आमचा रोष आहे की खरोखर जे लाभार्थी आहे त्यांचे हप्ते पडायला पाहिजे, त्यांचे हप्ते पडत नाही आणि बोंगसचे हप्ते पडतात.
डबल लाभ मिळालेला असे काही आहे का?
हाय भरपूर आहे, त्याचे पुरावे दिलेले आम्ही.
आणि ते यंत्रणाकडे पुरावे आहे, त्याचे पुराव्याच्या कॉफ्या दिलेल्या आहे.
काय नाव आपलं?
मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा सेक्रेटरी आणि महाराष्ट्र राज्य किसान सभेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून हे आम्ही याचा पाठपुरावा करत आहोत.
महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं अमृतवन परिसरामध्ये नव्यानं कोंडवाड्याची उभारणी करण्यात आली आहे. त्यामुळे आता जालना शहरातील मोकाट जनावरांचा प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
जालना शहर महानगरपालिकेमार्फत अमृतवन इथे कोंडवाडा उभारणी करण्यात आली आहे. सदर कोंडवाडा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून कार्यान्वित करण्यात येणार आहे. सर्व जनावर मालक यांनी आपले जनावर मोकाट सोडू नये. शहरातील वाहतुकीस अडथळा ठरणारे मोकाट जनावरे महानगरपालिकेकडून अमृतवन इथे कोंडवाड्यात सात दिवसांपर्यंत पकडून ठेवण्यात येणार आहे. सात दिवसांच्या आत संबंधित मालक जनावरं घेण्यास हजर झाल्यास मालकाकडून चारा पाणी, खुराक आणि वाहतूक याबाबतचा प्रतिदिन दोन हजार रुपये प्रमाणे दंड वसूल करण्यात येणार आहे. तर सात दिवसानंतर सदर जनावरे पारंसपोळ येथील गौशाळेकडे सुपूर्द करण्यात येणार असल्याची माहिती महानगरपालिकेच्या उपायुक्ता नंदा गायकवाड यांनी दिली आहे.
सांगा की महानगरपालिकेच्या वतीने आता जे काही शहरात अ, फिरणारे मोकाट जनावर यांचा काही बंदोबस्त करण्यात आला आहे काय? कोंडवाड्याची उभारणी करण्यात आली आहे का?
हा, महानगरपालिकेतर्फे अमृतवन येथे अ, आपल्या शहरात ज्या रस्त्यांवरती जे जनावरं फिरतात, मोकाट जनावरं ज्यांना आपण म्हणू शकतो, अशा जनावरांना अटकाव करून ठेवण्यासाठी अ, कोंडवाडा आपण तयार केलेला आहे. आणि इथे अ, आपण सात दिवसापर्यंत हे जनावरं ठेवणार आहोत. आणि हे जनावरां या जनावरांना जो सांभाळण्याचा आपला जो खर्च आहे आणि दंड, जे त्यांचं अ, खुराक पाणी असेल किंवा त्यांना सांभाळण्याचा खर्च असेल, काही औषधोपचार असेल, तर त्याचा जो खर्च आहे आणि दंड असे मिळून आपण दोन हजार प्रतिदिन असा खर्च आपण असा दंड आपण आकारणार आहोत. आणि ही दंडाची रक्कम देऊन अ, ते मालक त्यांची जनावरे सोडून घेऊन जाऊ शकतात. सात दिवसाच्या आत जनावर नेले तर ठीक आहे, नाही तर त्यानंतर आपण ते जनावर पांजरपोळ इथल्या गौशाळेमध्ये देणार आहोत.
यांसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN News. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. आम्ही इतिहास नव्हे तर भावी पिढीचं भविष्य घडवतो. आधुनिक लहुजी सेना जालना जिल्हा यांच्या वतीनं सादर आमंत्रण. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध डीजे आणि लेझर शोचं आमंत्रण. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी संध्याकाळी सहा वाजता. स्थळ स्वातंत्र्य सैनिक वीर सावरकर चौक, सिंधी बाजार, जालना. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल, प्रदेश उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी महाराष्ट्र, लोकनेते माजी आमदार जालना विधानसभा आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नगीनाताई सोमनाथ भाऊ कांबळे, संस्थापक अध्यक्षा आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य. स्वागताध्यक्ष अक्षय भैया गोरंट्याल, युवा सम्राट जालना अध्यक्ष गंगाधर लाखे, कार्याध्यक्ष रामभाऊ सुतार, सचिव पैलवान संतोष कांबळे, उपाध्यक्ष गणेश जाधव.